ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
पंतप्रधान नरेंद्र मोदी पुढील आठवड्यात ब्राझीलमध्ये होणाऱ्या ब्रिक्स शिखर परिषदेत सहभागी होण्याची आणि इतर चार देशांशी भारताचे संबंध वाढवण्यासाठी पाच देशांच्या दौऱ्यावर जाण्याची शक्यता आहे. तर ब्राझील व्यतिरिक्त त्रिनिदाद, टोबॅगो, अर्जेंटिना आणि नामिबियालाही भेट देणार आहेत. जर सिंधू नदीचे पाणी थांबवलं तर आम्ही सर्व सहा नद्या ताब्यात घेऊ, युद्धापासूनही मागे हटणार नाही, अशी पोकळ धमकी पाकिस्तान पीपल पार्टीचे प्रमुख आणि माजी पाकिस्तानी परराष्ट्र मंत्री बिलावल भुट्टो झरदारी यांनी दिली आहे. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्लासह चार अंतराळवीर आंतरराष्ट्रीय अवकाश केंद्रावर दाखल झालेत. शुभांशु शुक्ला यांनी माझा प्रवास हा देशवासियांचा प्रवास असल्याचंही म्हटलंय. इराणला धोकादायक पातळीवर समृद्ध केलेले युरेनियम परत करावं लागणार असून हेच युरेनियम आहे ज्यापासून अणुबॉम्ब बनवले जातात, असं इस्रायलचे संरक्षण मंत्री इस्रायल काट्झ यांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भगवान जगन्नाथाच्या रथयात्रेनिमित्त लाखो देशवासियांना शुभेच्छा दिल्या. त्यांच्याकडून सोशल मीडियावर एक पोस्ट देखील शेअर करण्यात आली आहे. पंतप्रधान यांनी म्हटलंय की मी सर्वांना सुख आणि समृद्धीची कामना करतो, असंही त्यांनी म्हटलंय. अमेरिका आणि चीन दरम्यान ट्रेड वॉर सुरू असताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनसोबत करार केला असल्याचं स्पष्ट केलंय. तसंच भारतासोबत लवकरच खूप मोठा करार होणार असल्याचंही त्यांनी संकेत दिलेत. आर्मेनियाचे पंतप्रधान निकोल पाशिन्यान यांच्यावर ख्रिश्चन नसल्याचा आरोप केला जात आहे. देशातील सर्वात मोठ्या चर्चचे पादरी फादर झारेह अर्शुर्यान यांनी हा आरोप केलाय. डेमोक्रॅटिक पक्षाकडून महापौर पदाचे उमेदवार होण्याच्या शर्यतीत भारतीय अमेरिकन नेते जोहरान ममदानी यांनी न्यूयॉर्क टाउनच्या महापौर पदासाठी झालेल्या डेमोक्रॅटिक प्राथमिक निवडणुकीत माजी गव्हर्नर अँड्र्यू कुओमो यांचा पराभव करून ममदानी यांनी आघाडी घेतली आहे. चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग पुढील आठवड्यात ब्राझीलमधील रिओ दी जानेरो येथे होणाऱ्या ब्रिक्स शिखर परिषदेला उपस्थित राहणार नाहीयेत. राष्ट्रपतींच्या व्यस्त वेळापत्रकाचा हवाला देत चीनने ब्राझीलला याची माहिती दिली आहे. चीनमधील किंगदाओ येथे झालेल्या शांघाय सहकार्य संघटनेच्या संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीत भारताने संयुक्त निवेदनावर स्वाक्षरी करण्यास नकार दिलाय, कारण दहशतवाद विरुद्ध भारताच्या चिंता या निवेदनात पूर्णपणे समाविष्ट नसल्यानं हा निर्णय घेण्यात आल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितलंय.
इराणची सध्या अमेरिकेशी भेटण्याची कोणतीही योजना नाही, असे परराष्ट्र मंत्री अब्बास अराघची यांनी मुलाखतीत सांगितलंय. तर त्यांनी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या विधानाचे खंडन केलंय की वॉशिंग्टन पुढील आठवड्यात इराणशी चर्चा करण्याची योजना आखत आहे. दक्षिण इंग्लंडमध्ये हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी डबल डेकर बस नदीत कोसळली आहे. त्यामुळे चालक आणि चार किशोरांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय आणि इतर डझनभर जणांना किरकोळ दुखापत झाली असल्याचं सांगण्यात आलंय. दोन हजार सतरामध्ये टोकियोजवळील कानागावा येथील झामा शहरातील त्याच्या अपार्टमेंटमध्ये आठ महिला आणि एक पुरुषाचा गळा दाबून आणि तुकडे केल्याबद्दल ताकहिरो शिराईशीला काल मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पीडितांशी संपर्क साधत असताना त्याला ट्विटर किलर असं संबोधण्यात आलं. संरक्षण विभाग दक्षिण अमेरिकेच्या सीमेवर एक लष्करीकृत क्षेत्र वाढवतोय, जिथे सैन्याला राष्ट्रीय संरक्षण क्षेत्रात अतिक्रमण केल्याच्या आरोपाखाली बेकायदेशीर प्रवेश करणाऱ्या लोकांना ताब्यात घेण्याचा अधिकार असल्याचं सांगण्यात आलंय. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने काल लहान टी ट्वेंटी सामन्यासाठी नवीन पॉवर प्ले नियम जाहीर केलेत आणि सर्वात लहान स्वरूपासाठीच्या त्याच्या नवीन खेळाच्या अटींमध्ये प्रतिबंधित क्षेत्रांसह सुरुवातीला परवानगी असलेल्या षटकांची संख्या स्पष्टपणे परिभाषित केली आहे.